शिवाजी नावासारखे नाव, फक्त 3 अक्षरे, पण 3 शतके उलटून गेल्यावरही ही 3 अक्षरे कानावर पडल्याबरोबर आपल्या हृदयाची स्पंदने आनंदाने आणि अभिमानाने उत्तेजित होतात. नसा नसातून रक्तप्रवाह घोड्याच्या वेगाप्रमाणे झेपावू लागतो. समस्त मराठी मुलखासोबत अखिल भारतवर्षाचे प्रेरणास्थान हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी वर्षानुवर्षे गुलामगिरीच्या बेड्यातून मानवजातीला मोकळं केलं, त्यांना जगण्याचा श्वास घ्यायला शिकवून मनामनात मराठी अस्मिता निर्माण करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अखिल भारत खंडात अपूर्व असे स्वराष्ट्रांचे स्वतंत्र राज्य निर्माण करून त्याची कीर्ती साऱ्या पृथ्वीतलावर अजरामर केली. आणि अशा स्वकर्तृत्वावर निर्माण केलेल्या स्वराज्याचे जे पहिले राजे झाले आणि त्या स्वराज्याचा जो पहिला राज्याभिषेक झाला त्याला नुकते 350 वर्ष पूर्ण झाले. प्राचीन हिंदू राजनीतीमधील आदर्श अशा राजपदास ते परिपूर्ण होते. अशा या महान राजांनी लोकशाहीच्या जन्माआधीच 17व्या शतकात लोकशाहीला अभिप्रेत कल्याणकारी राजवटीचे अधिष्ठान राजेशाहीला दिले. त्या राज्याच्या राज्याभिषेकाचे नुकतेच 350वे वर्ष महाराष्ट्र शासनाने मोठ्या दिमाखात विविध माध्यमातून साजरे केले. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार. आणि हाच उद्देश मनी ठेवत मनामनात हा जागर तेवत राहावा म्हणून लालबाग मारोती गणेश मित्र मंडळ सविनय सहर्ष सादर करीत आहोत. जागर शिवरायांचा, जागर शिवरायांचा.
रयतेचा राज शिवराया, रयतेचा राज शिवराया, आला उद्धाराया दुःख साराया, प्रजेचा झाला प्रतिपालक, जसा अर्जुनाचा कृष्ण चालक, रणनीतीचा होता मालक जी जी जी.
<laughs> अरे काय आणि किती कीर्ती वर्णवावी ती महाराजांची. अरे पार घशाला कोरड पडल, अरे पान सरतील पान, शाही खुंटल, पण महाराजांचं कार्य नाही संपणार रे बाबा. अरे एका गडकोटामध्ये जन्माला आलेला, जन्मभर गडकोट जिंकण्याचा मनी ध्यास घेतलेला, गडावर जीवापाड प्रेम करणारा, एका अजय दुर्गावर आपली राजधानी निर्माण करणारा आणि तिथंच तिथंच राज्याभिषेक करून घेणारा. अरे एवढंच काय, त्याच गड किल्ल्यावर, त्याच दुर्गावर अंतिम श्वास घेणारा पुरुष एक शिवछत्रपती वगळता इतिहासात दुसरा कुणी झालाच नाही. 350हून अधिक किल्ले ज्यांनी स्वराज्यात आणले, कित्येक किल्ले नव्याने उभारले. अहो दुर्गाधिराज विशेषण म्हणजे आमचे शिवाजी राजे, ज्यांचा श्वास आणि आत्मा म्हणजेच हेच गड किल्ले, ज्यांच्या विना आज या महाराष्ट्राची कल्पना बी केल्या जात नाही. पण आज काय दुरावस्था झाली या किल्ल्यांची, अहो या वास्तूंची. तुम्हाला बघायचे बघायचे बघाच.
वाव वाव डार्लिंग, काय ब्युटिफुल स्पॉट आहे. Thank you, thank you, thank you so much dear.
Yes yes, म्हणून तर तुला म्हटलं होतं ना, लॉंग ड्राईव्ह पे चल चल चल.
<laughs> ए ए, इथे माझा फोटो काढ ना.
ए अगं ती तोफ बघ, त्यावर बसून काढूया का? कसली भारी आहे ना ती तोफ.
ओ डार्लिंग, इथं आपलं असं मोठं नाव लिही ना, बघ सगळीकडे लिहिलंय ना तसं.
येस, हे बघ, अगं मी त्याच तयारीने आलोय.
ए तिकडून कोणीतरी आलं, चल चल पुढे जाऊया त्या दरवाजाजवळ.
हो हो, चल चल.
ए, अरे बस, अरे बस, अरे बाप, अरे बाप, अरे लय झालं किल्ला पाहून. ए बसा इथंच, चल चल चल, माल काढ आपला, चल काढ माल.
अरे अरे इधर नहीं, आगे जाएंगे कहीं पे, चल आगे चल.
हे पक्या बस, हे पक्या आता लय झालं. इधर बैठेंगे उधर बैठेंगे, अरे तोंड को पाणी सुट्या, अरे कब बैठेंगे?
अरे काय लाय दिना इडगाचा या ठेबस तर ठेबस काय. अरे हा पाक्या मस्त वारा सुटेशे मांडा आठेच बैठक. हा.
ए, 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 अरे ए, निर्लज्ज माणसांनो, अरे उठा उठा रा, उठा उठा, तुमच्या उठा, तुमच्या बापाची जागा आहे का?
हा उठा. अरे लाजा वाटू द्या रे, लाजा वाटू द्या. हा? अरे रक्त सांडलं रे आमचं या किल्ल्यावर. आणि ए, ए, ए पोरी, तुला फटू काढायला काय हितच जागा भेटली होती का? आणि किल्ल्यावर प्रेम करा रे किल्ल्यावर. अरे दगडावर नाव करून तुमचं प्रेम नका दाखवा इथं. आली मोठी बी अक्कल, बिना संस्काराची ही पिढी. वा तुमच्या मारी, वा जाता की नाही जा. पाहिलं, हे असं आहे. जीवाचं रान करून करून एक एक किल्ला जिंकला माझ्या राजानं. आणि ही आजची तरुण पिढी त्याला पिकनिक पॉइंट समजती. याला विशाळगड म्हणतात, विशाळगड. याचा इतिहास तरी माहिती आहे का या पोरांना? अरे तो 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 तिकडं तो आमचा पन्हाळा. अरे तिथं तिथं वेढा घातला होता त्या सिद्धी जोहरनं. त्या तिथून तिथून 600 मावळे घेऊन राजा त्या तिकडून गुप्त मार्गाने निघाला होता. आणि ते बघा, त्या तिथं तिथं बाजी प्रभूंनी पावनखिंडीत राजा माग जाणारं सैन्य अडवलं. आणि पार राजा पार इकडं या इकडं इकडं विशाळगडावर येऊन तोफांचा बार उडवत नाही ना तोवर रक्त सांडलं त्या खिंडीत. अशा अशा पावनभूमीत ही मजा मस्ती करायला येतात काय? अहो हे तर सोडा, हे जाऊ द्या, पण त्या तिकडं बघा, त्या तिकडं बघा विशाळगडावर काय चाललं, काय काय मांडून काय ठेवलं. अरे चला या माझ्या संग, दाखवतो तुम्हाला.
सलाम भाईजान.
वालेकुम अस्सलाम भाईजान.
अरे अब कितने दिन इधर उधर किराए से मकान लोगे? इधर ही खड़ा कर दो ना मकान.
अरे तुम शुरुआत तो करो, पीछे पीछे हम आएंगे पलटन के साथ.
<laughs> मैंने तो बांधना शुरू भी कर दिया. अरे कौन देखता इधर जंगल में? अरे अपने मलंग बाबा का दरगाह है पहले से, उसके आसपास शुरू कर दो, अपना ही इलाका है. अरे कौन देखता है इधर?
अरे वही तो, गांव में धंधे बिंदे कुछ नहीं होते, पिचकते लोग आने को. इधर कैसा जंगल में मंगल, एक नंबर दो नंबर सब गाने बजेंगे. <laughs>
ऐसे भी तो हमारे पुरखों से जुड़े हैं ना ये किले और जमीनें.
वही तो. वो अरे अरे वो देखो उधर किले के नीचे, वहां झाड़ी के पास वहां बनाएंगे बस्ती. चलो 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 देखेंगे.
हाँ हाँ चलो.
हाँ, अरे चलो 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 जल्दी.
चलो भाई चलो चलो, कोई देख तो नहीं रहा.
इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा सदस्य असलेला यासीन भटकळ विशाळगडावर येऊन राहतो. अनेक बॉम्बस्फोटात हात असलेला यासीन भटकळ.
प्रशासनाचे सर्व प्रमुख अधिकारी विशाळगडावर पोहोचले. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यासह प्रमुख अधिकारी विशाळगडावर पोहोचल्याची माहिती समोर येते. विशाळगडावरील अतिक्रमण केलेली दोन आस्थापना प्रशासनानं काढल्याची माहिती समोर येते. तिकडची दृश्य आपण लोकशाही मराठीच्या माध्यमातून बघू शकतोय.
विशाळगडावरील अतिक्रमणावरील कारवाई सुरूच आहे. आतापर्यंत 30 आस्थापना हटवण्यात आली आहे. विशाळगडावर अतिक्रमण हटवण्याचं काम हे सुरूच आहे. आतापर्यंत 30 आस्थापने हटवण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते.
विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. विशाळगडावर एकूण 158 अतिक्रमण आहेत आणि त्यांपैकी केवळ 6 अतिक्रमणांचा मुद्दा न्यायालयात आहे. संभाजीराजे विशाळगडावर पोहोचण्या अगोदरच हिंदुत्ववादी संघटनांच्या काही अज्ञात व्यक्तींकडून दगडफेकीची घटना घडल्याचा आरोप करण्यात आलाय.
मला अटक करा, मात्र शिवप्रेमींना त्रास देऊ नका आणि या प्रकरणाला धार्मिक रंग लावू नका, असंही राजेंनी म्हटलं.
अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे, तर त्यांनाच जबाबदार धरण्यापेक्षा तुम्ही मलाच जबाबदार धरा आणि माझ्यावरच गुन्हा नोंद करा. बरीच चर्चा झाली, बरीच सविस्तर चर्चा झाली. अनेक ठिकाणी काय काय चुकलं, काय काय नाही, सगळ्या सगळ्या गोष्टी. मी त्यांना सारखं विचारत होतो की माझ्यावर गुन्हा नोंद झाला आहे का, आणि त्यांनी आता शेवटपर्यंत त्याचं उत्तर दिलं नाही मला. जे जातीय रंग देण्यात यायला लागलेलं आहे, तर पहिल्यांदा जर कोणाचं अतिक्रमण जर तिथनं निघालं असेल तर ते प्रकाश पाटील आहे, वेल्हाळ आहे. म्हणजे हे काय ठरवून केलेलं नाहीये, पण जे पहिले दोन अतिक्रमण निघालेत किंवा काढण्यात आलेले आहेत हे या हिंदू समाजातले लोक आहेत. म्हणजे ते हिंदू मुस्लिम जे लावा लागलेले आहेत किंवा अनेक लोक त्याला अटॅच करतात, हा तो विषय नाही.
विशाळगडावरील अतिक्रमणाचं प्रकरण काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या विशाळगडावर अतिक्रमण, घरं, दुकानं आणि प्रार्थना स्थळांची उभारणी, अतिक्रमण त्वरित पाडली जावीत अशी सकल हिंदू समाजाची मागणी. अतिक्रमणांमुळे अस्वच्छता, दुर्गंधी आणि बेकायदेशीर बांधकामं, गडाचं पावित्र्य जपलं जात नसल्याचा आरोप.
अरे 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 थांब, अरे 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 थांब, अरे थांब आहे समज. अरे नाही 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 नाही, अरे असं करू नका. अरे बाबा, अरे थांब रे. अरे अरे या गड किल्ल्यांना आपल्या राज्याची पावलं लागली आहेत र. अरे नको नको, अरे लाखो मावळ्यांनी तर रक्त सांडलं र, रक्त सांडलं. अरे अरे ही शौर्याची निशाणी आहे र. अरे नका नका बाबा नो, नका, असं नका करू र, असं नका करू र माझ्या बाबांनो, असं नका करू. हे असं चाललंय आमच्या स्वराज्यात. एकीकडे महाराजांचे विचार पेरले जातात तर दुसरीकडं ते दाबून मारण्याचा हा असा प्रयत्न होतो. अरे पण तुम्ही किती बी महाराजांचे विचार आणि त्यांचं कार्य या अतिक्रमणातून दाबण्याचा प्रयत्न कराल, पण ते कदापि शक्य नाही. हा, कदापि शक्य नाही.
कारण हा सह्याद्री हाय सह्याद्री. अरे सह्याद्रीच्या रानात वाळलेलं गवत ज्याप्रमाणे पेटत ना त्याप्रमाणे महाराजांशी एकनिष्ठ हिंदू ज्वालानिशी भडकून उठाल हा सांगून ठेवतो.
अरे बस भाईजान बस, आपका कहना 100% मंजूर है, 100%। लेकिन शिवाजी महाराज से हमारे पूर्वज भी तो दिलो जान से जुड़े थे. महाराज सिर्फ हिंदुओं के थोड़े थे भाई, हमारे भी तो थे और हरदम रहेंगे. हमारे पूर्वज गडकरी थे, सरदार थे. और भाई इस विशालगढ़ पर हम बरसों से यहां रह रहे हैं और उसे आप अतिक्रमण कैसे कह सकते हो भाई? हमारा हक है इस किले पर.
<laughs> वा रे माझ्या भावा वा, एकदम मनातलं बोलला बघ, एकदम मनातलं. अरे पण आमचं म्हणणं अतिक्रमण म्हणजे अनधिकृत शासनाची परवानगी न घेता उभारलेली घरे, धार्मिक स्थळे, हॉटेली आणि निरर्थक अडकवलेल्या जमिनी या मोकळ्या करा. हा, बाकींना अधिकृत आहे ती ना त्यांना राहू द्या. कारण इथं ही अशी अशी बेकायदा बांधकामं जर होत राहिली ना तर हा गड श्वास घेईन कसा? हा? अरे इथं लोक इतिहास बघायला येतात, तुमची घरदारण धार्मिक स्थळ बघायला नाही. कारण ही निशाणी आहे स्वराज्याची. अरे या शिवनेरीवर महाराज जन्माला आले आहे. अरे तो स्वराज्यातला पहिला किल्ला जो महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी जिंकला, तो तोरणा आहे तोरणा. अरे तो बघ तो पन्हाळा जिथून महाराज जोहरचा वेढा तोडून इथं विशाळगडावर पोहोचले, तो कोंढाणा, तो तानाजींनी सिंहासारखा एक हाती लढला. आणि तो बघा तो राजगड जिथून स्वराज्याची सूत्र हलत होती. अरे सलीम, हा इतिहास आहे बाबा आमच्या या गड किल्ल्यांचा. हा बरोबर आहे की नाही? आणि हा एवढा मोठा इतिहास या अशा अतिक्रमणात दबता कामा नये. अरे अरे हीच ती आमच्या श्रींची इच्छा. आणि तो प्रतापगड जिथं 10 नोव्हेंबर 1659 रोजी स्वराज्यावर चालून आलेल्या विजापूरच्या सुलतानचा म्हणजे सेनापती अफजल खानचा वध केला.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान
नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी काही कल्पना युक्तीची.
राज जीवा महाल आल्या.
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलेत आला, खान दौलत डुलेत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टडा गेला खानाचा कोतळा बाहेर, बाहेर आला जी, बाहेर आला जी जी जी.
हे असं होतं आमचं राज्य. अरे अरे ज्यांचा जन्म या किल्ल्यावर झाला, या वाहत्या भराट वाऱ्यानं ज्यांच्यावर संस्कार केले, त्या संस्कारातून हिंदवी स्वराज्य उभं राहिलं व ज्यांनी आपला अंतिम श्वास देखील याच किल्ल्यावर घेतला, म्हणून म्हणून हा महाराष्ट्र आज आम्हाला दिसला. आणि तुम्हा काही अजाण त्यांना किल्ला म्हणजे काय ते माहित नाही, ते माहित नाही, त्याचं महत्व पण माहित नसेल. तर मग चला चला जरा महाराज काय म्हणता ते कान देऊन ऐका.
जगदंब जगदंब जगदंब. काय खबर बात आहे मोरोपंत?
महाराज, गड किल्ल्यांच्या पायी खर्च फार होत आहे. कोशात काही शिल्लक राहत नाही.
मोरोपंत, आपणास धर्मस्थापना व राज्य संपादन करणे, सर्वांस अन्न लावून शत्रू प्रदेश न होय, ते किल्ल्यांमुळे होते. सर्वांचा निर्वाह आणि दिल्ली सारखा शत्रू उरावर आहे, तो आला तरी नवे जुने 360 किल्ले हजरतेस आहेत. अहो मोरोपंत, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढला तरी 360 वर्ष पाहिजेत.
हा मग <laughs> 360 किल्ले जिंकायला शत्रूला 360 वर्ष तरी लागतील आणि तेवढी वर्ष तरी हे माझं हिंदवी स्वराज्य टिकून राहील. अहो हायच की हो महाराज, हायच की. अरे हायच तुमचं स्वराज्य तुमच्या समोर. हे पोर, ही रांगडी तुमची मराठमोळी सेना, अरे हे लेकर बाळ या माझ्या माय मावल्या. अहो आजही 360 वर्षांनी तुमच्यामुळं, अहो महाराज तुमच्यामुळं ताठ मानेनं जगतोय आम्ही. हे तुमचे गड किल्ले हे आता जरी झाली असतील पडकी, पण अजून बी तुमच्या किल्ल्यांचं शास्त्र जगाच्या पाठीवर हा कुण्याच आर्किटेक्चरला म्हणा की सिव्हिल इंजिनियरला म्हणा कळलंच नाही बरं का, कळलंच नाही. अहो याच 360 किल्ल्यातून तुम्ही आम्हाला हे स्वराज्य दिलं. 18 पगड जातींना एकत्र केलं महाराज तुम्ही. अहो मराठी माणसाच्या मनात अस्मिता निर्माण केली तुम्ही. यात सर्वात मोठं कार्य म्हणजे तुम्ही महिलांना सामाजिक दर्जा उंचवण्यासाठी तुम्ही केलेल्या सुधारणा, नियम आणि उचललेलं कठोर पाऊल. म्हणूनच महाराज जी गोष्ट रांझाच्या पाटलाची ना, तीच गोष्ट त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची, अहो तीच गोष्ट सखूजी सरदार या गायकवाडाची. महिला संबंधी गुन्ह्याला तुमच्याकडं क्षमा नव्हतीच, उलट होती ती कडक शिक्षाच. वय <laughs> हे असं होतं आमचं राज्याचं धोरण. अरे आणि हेच होतं आमचं स्वराज्य. अरे जिथं न्याय होता, सामाजिक समता होती. इतिहासात अनेक शतकांनी एखादा स्वयंभू जेता जगाच्या पाठीवर कुठेतरी केव्हा तरी एकदम उदय पावतो. त्या जातीचा होता आमचा राजा. अरे ज्यांचं एक स्वतंत्र साम्राज्य होतं, पण त्या साम्राज्यात असलेला हा राजा लोकांच्या मनात हृदयात विराजमान होता. त्या साम्राज्याला खरं छत्र नव्हतं, घटना नव्हती, स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता नव्हती, स्वतंत्र मुद्रा पण नव्हती. म्हणूनच अवघ्या मराठी मुलखातून एकच हाकानी येत होती, आमचा राजा शिवछत्रपतीच असावा. आणि यातूनच या स्वराज्याला आता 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 राज्याभिषेकाचे वेध लागू लागले होते. हो, राज्याभिषेकाचे वेध.
शिवा बाळा, तुला अगदी बालवयापासून मी दिलेल्या संस्कारावर तंतोतंत चाललास, म्हणून हे स्वराज्य आज तू उभे केलंस. आता यापुढे हे केवळ स्वराज्य न राहता सार्वभौमत्व असलेलं राज्य असावं, जिथं कोणत्याही बाह्य शक्तींचा प्रभाव नसावा, जे सर्वश्रेष्ठ व सर्वोच्च असावे आणि अशा राज्याचा तू राजा असावा. हीच तर माझी अंतिम इच्छा आहे बाळा.
पण आई साहेब, हे पद मी भूषवावे म्हणजे
म्हणजे काय, रयतेच्या हक्कासाठी स्वतःची लोक म्हणतोय ना, त्या लोकांच्या लोकहितासाठी, लोककल्याणासाठी जे स्वराज्य तू निर्माण केलंस त्या लोकांचं तू छत्र बनावं.
मनामनातील हा राजा सिंहासनावर आरूढ होत त्याचा राज्याभिषेक होऊन तो समस्त मराठी मुलुकाचा छत्रपती व्हावा, हीच आमची सदिच्छा आहे शिवा.
जशी आपली आज्ञा आऊसाहेब. 350 वर्षापूर्वी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही या मायभूमीच्या स्वातंत्र्याचा ध्यास घेतला व मोठ्या जिद्दीनं पराक्रमानं 18 पगड जातींना सोबत घेत या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. निर्माण केलेले राज्य हे काही वतनदारांच्या, जहागीरदारांच्या सुखसमृद्धीसाठी नसून तुम्हा सर्वसामान्य रयतेच्या कल्याणासाठी स्थापन केले होते. अशा या लोककल्याणकारी मानवतावादी दृष्टिकोन असलेले स्वराज्य आपणास बहाल करत आहे. त्याची नीट राखण करा मायबाप हो, आणि या स्वराज्याचं सुराज्य व्हावं यासाठी सदैव प्रयास करा, हीच माझी इच्छा. जगदंब जगदंब जगदंब.
जगदंब जगदंब जगदंब.
इंद्रजीवी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रेतीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
गणेश.